नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे kharhaybhawa या यूट्यूब चॅनलमध्ये. मराठवाडा या भूमीला निसर्गाने शाप दिलाय की काय? आधी दुष्काळात शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आणि आता या पुराच्या पाण्यात घर शेती वाहून जात आहे. तुम्हाला वाटतं हा निसर्गाचा कोप आहे? नाही, हे आहे सरकारी दुर्लक्ष आणि अयोग्य नियोजन. दरवर्षी पूर येतो, लोक मरतात, पीक वाया जातं आणि सरकार करतो फक्त आणि फक्त पंचनामे. हा खेळ किती दिवसात चालणार? आज मी तुम्हाला मराठवाड्याच्या दुष्ट चक्रामागील तीन खरी कारणे आणि त्यावरचा अचूक उपाय सांगणार आहे. मित्रांनो, मराठवाड्याची कहाणी काय आहे? एक काळ होता जेव्हा लोक पाण्यासाठी टँकरची वाट बघत होते. आज पाण्याची भीती वाटते. 4 महिने पाणी द्या आणि 2 दिवसात पाणी वाचवा. पूर म्हणजे काय? शेतकऱ्यांचा संसार वाहून जातो, गुरढोरांचा मृत्यू होतो, आर्थिक नुकसान कोट्यवधीच्या घरात. पण या सगळ्यावर राजकीय इच्छाशक्ती मात्र शून्य आहे. मंत्री फक्त एरियल सर्वे करून जातात आणि मदत फक्त कागदावरच राहते. पंचनाम्यात होणारी गद्दारी आणि भ्रष्टाचार हा पूरग्रस्त भागाला बसलेला दुसरा मोठा फटका आहे. मराठवाड्याला पूर का येतो? फक्त जास्त पाऊस हे कारण नाही. याच्यामागे तीन सिस्टीम फेल्युअर आहेत. एक म्हणजे बांधकामातील भ्रष्टाचार. नद्या आणि नाल्यावरील पूल बंधाऱ्याची उंची वाढली नाही. जुने पूल, कमकुवत बांधकाम आणि पाण्याची नैसर्गिक वाट अडवणारे रस्ते यामुळे पाणी गावात शिरतं. हा थेट ठेकेदारांचा आणि भ्रष्टाचाराचा परिणाम आहे. दुसरं म्हणजे धरणाचं अयोग्य व्यवस्थापन. पूर येण्यापूर्वीच धरण भरलेले का असतात? धरण व्यवस्थापन पूर्णपणे चुकीचं आहे. पूर येण्याची शक्यता असताना पाणी सोडलं जात नाही आणि जेव्हा धोका वाढतो तेव्हा अचानक पाणी सोडलं जातं. यामुळे खालच्या भागात हाहाकार माजतो. आणि तिसरं म्हणजे जलयुक्त शिवाराची अपूर्ण कामे. जलयुक्त शिवार सारख्या चांगल्या योजना आल्या, पण अनेक ठिकाणी अपूर्ण आणि निकृष्ट काम झाली. जिथे पाणी थांबायला हवं होतं तिथे थांबलं नाही आहे. त्यामुळे पावसाचं पाणी भूगर्भात न जाता थेट गावात आणि शेतात घुसतं. चला, आज बोलूया आपण उपायावर. नुसती टीका करून उपयोग नाही. सरकारने तातडीने हे काम केलीच पाहिजेत. पहिलं म्हणजे नद्याचा खोलीकरण आणि रुंदीकरण. मराठवाड्यातील सगळ्या नद्या व मोठे नाले तातडीने खोल आणि रुंद करायला हवेत. यामुळे पाण्याची क्षमता वाढेल आणि पुराचा धोका कमी होईल. दुसरं उपाय म्हणजे रिअल टाईम धरण व्यवस्थापन. प्रत्येक धरणाचं व्यवस्थापन टेक्नॉलॉजीच्या मदतीने व्हावे. कोणत्या क्षणी किती पाणी सोडायचं याचा निर्णय राजकीय दबावाने नव्हे तर डेटा बघून झाला पाहिजे. तिसरा म्हणजे पूर आणि दुष्काळ एकाच योजनात.
पुराचं पाणी वाया न घालवता हे दुष्काळग्रस्त भागात वळवण्याची मोठी योजना म्हणजेच नद्याजोड प्रकल्प तातडीने लागू करावे. पाणी अडवा, पाणी जिरवा हे काम युद्ध पातळीवर व्हायला हवं. मित्रांनो, मराठवाड्याच्या या दुःखद इतिहासाला आपण आता पूर्णपणे पूर्णविराम देऊ. सरकारला केवळ पंचनामा नाही तर स्थायी योजना हवी, नाहीतर पुढील वर्षी पुन्हा तीच बातमी, तीच शोकांतिका. तुम्ही या सरकारकडून कोणती एक गोष्ट तातडीने पूर्ण करून घेणार? खालील कमेंटवरून तुमची मागणी व तुमचे मत लगेच मांडा. जर तुम्हाला महाराष्ट्रातील प्रत्येक राजकीय आणि सामाजिक समस्येचा असाच सडेतोड पर्दाफाश पाहायचा असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, हा व्हिडिओ लाईक करून प्रत्येक मराठी बांधवापर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.